विकाररहित आयुष्य. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, अहंकार याच्या पलीकडे असलेलं पवित्र जीवन समाजाची सेवा करू शकतं. म्हणून शाहू, छत्रपती फुले, आंबेडकर, सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई, मोठ्याने बोला, अहिल्याबाई होळकर,
थोर पुरुषांनी कशा प्रकारे त्याग करून समाजाप्रती कार्य केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्याबाई होळकर, तसेच छत्रपती शिवाजी महाराज. तर नक्की हभप महाराजांनी काय सांगितलं आहे, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. अशा ताज्या आणि लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आपल्या SK news Sangamner या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. SK news Sangamner, आवाज सर्वसामान्यांचा. धन्यवाद.
अहिल्याबाई होळकर भवानी आहे. बाबासाहेबांसाठी शेणाच्या गौऱ्या थापून बाजारामध्ये विकून भीमराव आंबेडकरांना पैसे पुरवणारी त्यांची बायको रमाई. 4 पोरं मेली, पण आपल्या नवऱ्याला तिने कळवलं नाही, माझा नवरा विलायतीला गेलाय बॅरिस्टर होण्यासाठी. म्हणून रमा माझी शेण गोळा करायची, शेणाच्या गौऱ्या बनवायची, बाजारी नेऊन विकायची, भीमाला पैसे पुरवायची. तिची लक्ष्मी गवली झाली ग, रमा भीमाची नवरी झाली ग, रमा भीमाची नवरी झाली ग, रमा भीमाची नवरी झाली. आपल्या सर्वांना शिरसाष्टांग दंडवत करून आपण सर्व महिलांनो आपल्या मुलींना शिकवा. मुलीच्या जन्माचं एक दोनच मिनटं घेतो. मुलीच्या जन्माचं स्वागत करा. एक गोष्ट ऐकलं ना, बोला सगळ्यांनी, मुलीच्या जन्माचं नाराज होऊ नका, स्वागत करा ग.
चूल आणि मुलाव्यतिरिक्त महिलांना म्हणजे कधी घरात घरात म्हणजे तेच विश्व होतं. आणि आता इथं जे सगळे स्टॉल भरलेले आहे तर खूप लांबून लांबून ह्या महिला इथं येत असतात. तर आम्ही देखील इथं बघण्यासाठी आलो आणि ह्या महिला काय करतात ते बघितलं. नंतर गटाच्या माध्यमातून ताईंनी इथं आपल्याला इथं सुंदर असं व्यासपीठ उभं करून दिलेलं आहे, जेणेकरून आपल्यातले कलागुण आपण इथं वेगवेगळ्या माध्यमातून दाखवू शकतो. तर मी बाकी महिलांना देखील असंच म्हणाल, मी इथं बाजार आमटी बनवते, थालीपीठ आणि अळूवडी आहेत, ही डांगराची घारी आहेत. असं जुनं जुनं म्हणतो ना आपण, जुनं ते सोनं आणि खणखणी नाणं, तर बॅक टू नेचर, पुन्हा निसर्गाच्या याच्या याने आम्ही म्हणजे हे सगळं हे करतो. आणि गेल्या खूप दिवसापासून आम्ही गो आधारित शेती करतो. इथं स्टॉल लावण्याचा उद्देश हाच आहे की म्हणजे आपण आरोग्य धनसंपदा, आरोग्य खूप महत्त्वाचं असतं. मग मी इथं स्टॉल यासाठी लावते की आपली जी जुनी पूर्वीची पितळी भांडी असेल, जे घाण्याचं तेल पूर्वी खायचे, आता पुन्हा तो ट्रेंड आला आहे कोरोनानंतर, हां, लाकडी घाण्याचं तेल खाल्लं गेलं पाहिजे. आणि ज्या काही गोष्टी आहेत तर हां करू इच्छिते की आपल्यातले कलागुण दाखवण्यासाठी एक वेळ तुम्ही नक्कीच इथं लोणीच्या म्हसोबा यात्रेनिमित्त जे काही स्टॉल इथं लावले जातात तर त्याला नक्की या, खाण्याचा आनंद घ्या. आणि जर खरंच तुम्हाला काही आणखी असं बनवायचं असेल, करायचं असेल, आपलं एक वेगळी ओळख, तर नक्कीच इथं या आणि असे अनेक स्टॉल लावा आणि आणखी हां, आणि स्वतःच्या पायावर उभं राहून उद्योग व्यवसायात एक उद्यमिता बना असं. आणि थांबा बरं का.